तर हॅलो भावांनो, आपण दुसऱ्या नव्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे भावांनो. तर आता आपण जाणार आहे इंदापूरमध्ये. आपल्या गाडीची झाली डिक्की निसटली. तुम्हाला दाखवतो, आपली गाडी गॅसवर असल्यामुळं डिक्कीचा कसला प्रॉब्लेम झाला बघा. काल निसटून पडली होती. आता सगळं रिपेरिंग करावं लागणार आहे आपल्याला. बघा, सगळं आता मी बांधली दाव्यानं. गॅसची कवा रिस्क कवा घ्यायची नाही भावांनो, गॅसची कवाच रिस्क घ्यायची नाही. त्यामुळं नीट रिपेरिंग करायची असते भावांनो. हो, सगळं ते तुम्हाला दाखवतो मी. बघा, सगळं तारानं बांधलं आहे मी, तारानं बांधलं आहे. त्यामुळं गाडी सिलेंडर ह्याच्यावर टिकली होती, डिग्गी ह्याच्यावर टिकली होती. त्यामुळं आता मी सगळं बांधलं आहे, बांधलं आहे, बांधलं आहे. त्यामुळं तुम्हाला सांगतो, आता चाललो आहे मी इंदापूरला. इंदापूरमध्ये तुम्हाला सांगतो, रिपेरिंग करताना सर्व दाखवतो. आज आपला ब्लॉग ह्याच्यावर होणार आहे. तर भावांनो, तर आपण भेटूया इंदापूरमध्ये. इंदापूरमध्ये तुम्हाला गाडी नीट करताना सर्व मी आता काय दाखवेल. रिपेरिंग करायची जरा कसं झालं आहे, ती लई दिवस झालं होतं असं टाकलं होतं, पण मी तसं चालवत होतो, आज करेल उद्या करेल, कामानं भावानं सवडच भेटत नव्हती. पण आता मी आज इंदापूर जाणार आहे, कारण का की रिस्क कवाच घ्यायची नाही भावानं. मी कामामुळं मी त्याकडे लक्ष देत नव्हतं. पण काल डिकी पाक निसटून खाली पडली, मी धरली, लगेच बांधून घेतली, बांधून घेतली की लगेच मग म्हणलं उद्याच्या उद्या इंदापूर गेलेलं परवडेल म्हणलं उद्या. ते मग पोराला माझं आधीच कॉन्टॅक्ट झालं होतं, इंदापूरमध्ये गेलो तेव्हा. ते म्हणलं तर लवकर सकाळ सकाळी या, तो नंबर बी नसते त्यानं, तो तुमचं लगेच 2-1 तासात काम होऊन जाईल. पण मी भावांना इंदापूर जाईल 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 म्हणलं तर पण तसंच राहिलं, तसंच बांधून मी तर पळवत होतो. काल भुसकाटाचं पोतं आणताना तुम्हाला सांगतो, धाड मी आदळली गाडी खड्यावरनं. डिक्की तशीच पल्ली धरली एका हातानं, भुसकाटाचं पोतं पडत होतं टाकीवर. तसंच मी ठेवलं, साईडला ठेवलं, डांग बांधली, उतरलो, डिक्की बांधली आहे तशी. म्हणलं आता उद्या पहिल्यांदा इंदापूर गेल्याशिवाय फायदा नाही. त्यामुळे भावांनो, भेटूया इंदापूरमध्ये. तुम्हाला इंदापूरमध्ये सर्व काय दाखवेल. इंदापूरमध्ये तुम्हाला बाबा कुठं आहे ते दुकान, कोणचं रिपेरिंग आहे, गॅस रिपेरिंगचं सगळं तुम्हाला दाखवेल. बरं, तर भेटूया भावांनो इंदापूरमध्ये.
भावांनो, आपण थांबलो होतो जरा, गाडीचा काय तेल बिल संपलंय पण बघत होतो. तर भावांनो, आपण थांबलो हिंगणगाव पाटीला. तर आपल्या गाडी आता चाललो घेऊन स्प्लेंडर. बघा, स्प्लेंडर चाललोय जरा. तुम्हाला म्हणलं होतं मागाशी बी डिकीचं हे झालंय, जरा थांबलो. तुम्हाला म्हणा भावांनो, गाडीवर दाखवलं असतं का कसं का इंदापुरात जातोय ते. पण भावांनो, कसं होतंय, एका हातात मोबाईल, एका हातात गाडी धरायची म्हणलं का चालवता येत नाही ना. वाऱ्यामुळं काय वायस बी येत नाही आणि काय नाही. सगळा वाऱ्या फाडफाड फाडफाड वारं लागतंय, त्यामुळं हे आवाज बी येत नाही क्लिअर. तर थांबलो भावानं हिंगणगाव पाटीला. माझ्या मागं पाटी बोर्ड बघत असाल, ती हिंगणगाव पाटीचा बोर्ड आहे. तेव्हा तुम्ही तिकडे वाट बघितला असेल, बघा इकडे दत्त मंदिर आहे. मी हिंगणगाव पाटील थांबलो भावानं. तर चालतोय भावानं इंदापूरला. मी तर आता तुम्हाला सगळं दाखवलं असतं, टोल नाक्या नव्हे कसं जातोय मी तसंच गाडी. पण भावानं कसं होतंय, आपण वाऱ्यानं आवाज बी येत नाही नीट आणि काय होत नाही. त्याच्यामुळे मी थांबलो होतो जरा.
डिकी जर हलायला लागली होती. हो का, तुम्हाला हलवून दाखवतो. तर इथं दोरा जर निसटला होता, तर आता बांधलाय मी. तर मी आता बघाय थांबलो होतो, तर म्हणलं भावांना सांगावं म्हणलं, तर मी थांबलो होतो 5 मिनिटं, पण ब्लॉग व्हिडिओ काढावं म्हणलं. तर चाललोय भावानं इंदापुरात. आता इंदापुरात कशी कशी डिका टिकी नीट करते ते तुम्हाला सर्व काय दाखवेल मी. तर भावांनो, हो का मी कुठं लाजत नाही आणि काय नाही, कोण काय तुम्हाला खरं सांगतोय. हो का, मी रोडवर थांबलोय, मी लाजतोय का बघा, लाजत नाही काय नाही, कारण कोण कोण आपल्या काय घेणं देणं नाही कोणाशी. आपला व्हिडिओ बघणे, आपला ब्लॉग बनवणे. तर भावांनो तुम्हाला खरं सांगतो, कोणत्या बी क्षेत्रात असो लाजू नका. हो का, कंपन्या कोण आणून देत नाही हे ध्यानात घ्या तुम्ही. अजून बी मला नावं ठेवणारे 100 आहे ती भावांनो, 100. माझ्या गावातली मला नाव ठेवते ती, काय व्हिडिओ बनवते काय फालतू बनवते, पण त्यांना काय माहित नाही एक दिवस ही असा यशस्वी होणार आहे ती त्यांना माहित नाही. पण काय मला काय घेणं त्यांना नाही त्यांच्याशी, आपल्याला काय घेणं त्यांना नाही. कोण काय हो का नावं ठेवणारी का कित्येक जण असते ती. हो का, सक्सेस ही अशी गोष्ट आहे की ती संयमाने भेटत नाही, कष्टच मेहनतच घ्यावं लागते. त्यामुळे भावांनो आपण आता चाललो इंदापुरात. इंदापुरात गेल्यावर तुम्हाला सर्व काही दाखवतो. तर भावांनो आता आपण भेटूया डायरेक्ट इंदापूरमध्ये. तर भावांनो आपण आलेलो आहे <clears throat> Radhika नगरमध्ये, इंदापूरच्या मध्ये राधिका नगर पोलीस स्टेशनच्या पुढे रॉयल एनफिल्डचं शोरूम आहे बघा. रॉयल एनफिल्डचं शोरूम आहे आपली रॉयल. हो का, ह्या शोरूममध्ये तुम्हाला दाखवतो मी त्या तिकडे बघा, ती रॉयल एनफिल्डचं शोरूम आहे. तर आपण आलोय भावांनो <clears throat> Radhika नगर. आपली गाडी लावली तिथं नीट कराय. तर तुम्हाला मी दाखवतो भावांनो. तर चला तुम्हाला दाखवतो मी आपली स्प्लेंडर कुठं लावली. आलोय भावांनो, काय काय झालं होतं, 2-3 वेळा यायचं यायचं म्हणून राहिलं होतं, पण ते तर यायचं यायचं म्हणून राहिलं होतं. तर तुम्हाला दाखवतो भावांनो तर काय झालेलं आहे. तर आपण हो का आपण चाललोय ते गाडीकडे. ती गाडी लावणार तुम्ही आज रोडला रॉयल एनफिल्डच्या समोर आहे भावांनो. आपलं गॅसकेटला 2 मिनटं चावी मागतोय ते. हो तर हो भावांनो, आपली स्प्लेंडर नीट करायला लागली, बघून घ्या. नीट करायचं चालू आहे भावांनो. का आता मी तुम्हाला सर्व काय शेअर करतो, तुम्ही फक्त बघत राहा फक्त. काय झालंय, काय झालंय?
रेग्युलेटर काढावं लागते.
रेग्युलेटर काढावं लागते.
तुम्ही गॅस कसा भरता? बाहेर काढून भरता?
म्हणजे असं रेग्युलेटर काढून डायरेक्ट ह्यालाच बसवतो. स्किट आहे हो, डायरेक्ट गॅसला लावायचं, डायरेक्ट ह्याला लावून पार्सल टाकी आडवी करायची.
टाकी बाहेर काढत नाही ना?
नाही नाही, टाकी नाही बाहेर काढत. टाकी आपण बाहेर काढतच नाही.
चालू आहे भावानो आता गाडी आता गॅसची टाकी बसवायला भावानो. तर भावानो तुम्हाला म्हणलं का नाही, आपलं रोजचं जीवन कसं जगतोय मी तुम्हाला <clears throat> सर्व काय शेअर करतोय मी तुम्हाला. मी असं काय कोणचं फालतू गोष्ट नाही शेअर करत ना, नाही काय नाही, सगळं तुमचं माझं लाईफस्टाईल जीवनाची तुम्हाला शेअर करतोय भावांनो. हो का, मी तुम्हाला फर्स्ट दाखवतोय मी इंदापूरमध्ये सर्व तुम्हाला काय गोष्टी मी शेअर करतोय. तुम्ही तर बघा आपली गाडी तो का तिथं लावली आहे, स्प्लेंडर त्याचं लावली आहे. तर स्प्लेंडर आपली आता चालू आहे गॅसची टाकी करायला. करायची करायची म्हणून असं भावांनो माझं 15 दिवस राहील ते बांधून न्या, 15 दिवस घालवलं नुसतं टाकीचं रिपेअरिंग करायची म्हणून नुसतं. तर बघा तुम्ही बघून घेऊ शकता टाकी काय चालली आता. तेव्हा तुम्ही बघा टाकी चालू आहे खोलाय, तुम्ही बघून घ्या शकता. तर टाकी मग सगळं किटन बिटन सगळं टाकावं लागणार आहे आता, किटन सगळं टाकावं लागणार आहे आता. आपण आता तुम्हाला सर्व काही शेअर करणार आहे भावांना. एखादं जर मेहनत करत असलं ना तुम्हाला मग सगळं जीवनाची लाईफस्टाईल दावत असलं तर त्याला तुम्ही स्किप करून निघून जाता. तुम्ही काय काय बितावते आपलं जीवनाचं भावानो. ही मला व्हिडिओ बनवायसुद्धा कितीचं नाव ठेवते भावानो, तुम्हाला माहीत नाही. तुम्हाला खरं सांगतो, मला माझ्या तोंडावर मागं बोलणारी लय आहे ती. मला दुसरे माझे मित्र सांगते तुला बाबा असं म्हणते ते व्हिडिओ बनवते काय नाही, उगं बावळटपणासारखं करते काय नाही, याला ना फालतू ना दे धंदा उगं काय नाही एवढं टाइमपास करते. मला नाव ठेवणारी लय आहेत भावान, पण मी त्यांचा राग मानत नाही. कारण की मला मला असे नावं ठेवते, किती नावं ठेवणार आहे. सक्सेस मामा व्हायचं म्हणलं की सक्सेस पण भेटत नाही. सक्सेसला खूप मेहनत करावं लागते भावांनो, खूप घासावं लागते. त्याशिवाय असं नाही गोष्ट की तुम्हाला सांगतो मग एक गोष्ट ध्यानात घ्या, तुम्हाला आणून कोण देणार नाही भावांनो, आणून कोण देणार नाही, एवढं एक ध्यानात ठेवा. तुम्हाला कमी पडल्यावर आणून कोण देत नाही आणि मला कमी पडल्यावर कोण आणून देणार नाही. सक्सेस झाला तर तुम्हीच सक्सेस होणार, सक्सेस नाही झाला तर तुम्हीच नाही सक्सेस होणार, हे ध्यानात घ्या. त्यामुळं कोणाचाच विचार करू नका. ह्या दुनियात जर टिकायचं ना कोणाचाच विचार करायचा नाही. तुम्हाला अजून बी सांगतो, रीलमध्ये बी सांगतो, वारंवार सांगतो, ब्लॉगमध्ये बी सांगतो, तुम्हाला कोणाचाच विचार करू नका तुम्ही ह्या दुनियात जर सक्सेस व्हायचं तर. तर भावांनो आता आपण बघू स्प्लेंडर आपली कशी नीट करायला चालू आहे. आता बसलोय आता भावांनो, आपण आपलं निवांत बसायचं आता, काय करायचं आता. काय माणसं म्हणते ती काय काय बघा बनवते वेळ मोबाईलमध्ये, काय माहिती त्यांना, काय माहिती आपलं ब्लॉगचा शूटिंग चालू आहे आता काय. त्यामुळे बघ चालू आहे खोलाय तो का तुम्हाला दाखवतो मी सगळं शेअर करतोय. खोलाय चालू आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. आता आपली गाडी चालू आहे खोलायला, खोलायला सगळं कुजलं होतं ना, सगळं तुटलं होतं ना. हां हां हां,
इथून तुटलंय खाल्लं सायलेन्सर काढून वेल्डिंग करायला लावलं.
चालेल काढून का
तुटलंय.
हे तुटलंय का?
हो.
होय.
तर तुम्ही बघू शकता, आता फक्त सायलेन्सरच काढायची वेळ आली. आता सगळं तुटून बसले, आता वेल्डिंगच मारावं लागलं आता सगळं.
त्यामुळे पण तिथं तुटतंय.
हां, सारखं पटीने आणि सत्य त्यामुळंच. आता सायलेन्सर काढून आता सगळं हेच करायचे. आता सायलेन्सर काढून आता वेल्डिंग करून ते आता ब्रॅकेट बनावं लागणार आहे. सायलेन्सर काढून वेल्डिंगच मारायची ना? हां हां, तेच.
ठीक आहे.
वाहन तुम्ही हो बघा, आपली गॅसची गाडीची टाकी, आपली गाडी गॅसवर आहे. गॅसवर आहे वाहन, ॲव्हरेज आपली गॅसवर चांगली देते म्हणून गॅसवर गाडी केलेली आहे. ही गाडी करून तुम्हाला कमीत कमी 5 वर्ष झाली भावानं, 5 वर्ष भावानं केलेली, मी बी नाही, भावानं केली होती. तो आता मग मी आलो होती हे करायला, त्याच्यावर आता किट बदलायला डायरेक्ट <clears throat> bracket बनवायला आलो आहे. तेच तुम्ही हो बघू शकता, किट ब्रॅकेट बनवतोय. त्यामुळे गॅस बीस सगळं आहे भावांनो. गाडी गॅसवर कमीत कमी तुम्हाला सांगतो, <clears throat> गाडी नवी घेतली होती का स्प्लेंडर, म्हणजे आमच्या पहिली गाडी म्हणलं तर टू व्हीलर म्हणलं तर स्प्लेंडर. तर तुम्हाला सांगतो, फादरने पहिल्यांदाच आवरेज 87 काढलं, 87 किलोमीटर. नंतर आमच्या हातात का एवढं नव्हतं पडायचं, 60 65 60 65 पडत होतं. आणि परत वर वर <clears throat> petrol बी जास्त लागायला लागल्यामुळे आपण गाडी गॅसवर करून घेतली. तर तुम्हाला सांगतो, <clears throat> आता इतक्या दिवस फिरलो ना सगळीकडे, हीच गाडी घेऊन जायचं आपल्या रॉयल यायच्या आधी, <clears throat> royal यायच्या आधी हीच गाडी घेऊन जायची. आता तुम्हाला दाखवतो, हीच गाडी घेऊन जायची. कुठे बी असताना अकोला हिंडलो भावांनो, सगळं कुठं नाही त्या ठिकाणी गेलो. पुण्याला सुद्धा मी एक्झामला माझे CET B.Ed CET गेल्या वर्षी एक्झाम झाली भावांनो. आता बी जाणार आहे. तुम्हाला पुण्यातलं सर्व काही दावीत पुण्याचं आता आपलं ब्लॉग ना जा डेली ब्लॉग आहे तुम्हाला म्हणा, लाईफस्टाईलचा डेली ब्लॉग असणार आहे तुम्हाला. मी सर्व काही दाखवतो तुम्हाला, डेली ब्लॉग असणार आहे. तर तुम्हाला सांगतो, या ह्या गाडीवर मी लांब लांब प्रवास केले. तुम्हाला काय म्हणतो, लांब लांब प्रवास केले तर लांब लांब अकोला गेलो भावानो, माहूर गेलो, तुम्हाला सांगतो कारला ह्या ठिकाणी गेलेलो मी. तुम्हाला काय म्हणतो, तुम्हाला सगळं सर्व सांगतो तुम्हाला. हां, कारला ह्या ठिकाणी जाऊन आलो, माहूर गेलो, अकोल्यात माझ्या एक पोलीस भरतीचं ग्राउंड होतं, पोलीस भरतीचं ग्राउंड होतं, माझा मित्र मी गेलो होतो. इथनं अकोला भावानो 550 किलोमीटर आहे, 550. आम्हाला जायला तुम्हाला सांगतो एका दिवसात 300 किलोमीटर आले होते. तर गॅसवर भावानं गाडी किती का अंतर गेलं तर इथनं आदल्या दिवशी गॅस भरला नाही, इथनं आदल्या दिवशी गॅस भरल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी हलायला आम्हाला उशीर झाला, 9 वाजले आम्ही इथनं आलो. तर भावांनो आम्ही संध्याकाळच्या 4 वाजेपर्यंत पोचलो भावांनो. 4 वाजले आम्ही डायरेक्ट परभणीत गेली गाडी भावांनो. परभणी इथून तुम्हाला किती सांगा का, 300 किलोमीटर आहे. 300 किलोमीटर परभणीच्या बायपासला गॅस संपला. पण परभणी तिथं पोचणारच होती गाडी, पण परभणीत बा सुटली बा पूर्ण 310 किलोमीटर परभणी येत नाही. तुम्हाला खरं सांगतो, एवढे गॅस मला मला होत नाही. पण आता वर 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 गाडीची एज होत चालली, त्यामुळे आता पेट्रोलवर केली की गाडी लय झाली 40-45 ॲव्हरेज येते, 40-45 ॲव्हरेज येते. त्यामुळे तुम्हाला सांगतो, पेट्रोलवर गाडी म्हणलं की जास्त आवरेज देत नाही. आता कसं असतंय, एकदा गाडी गॅसवर केली की आवरेज परत येणं कठीण आहे. <clears throat> गाडी पेट्रोलवर आवरेज बी देत नाही आणि काही नाही हे नाही. त्यामुळं आपण आता गाडी हो का आता शीट बीट काढलंय सगळं. तुम्हाला दाखवतो मी आपली गाडीचं. हो का शीट बीट काढलंय सगळं. हो का शीट बीट काढलंय आता सगळं रिपेरिंग करायचं चालू आहे गाडी. आता आपले रिपेरिंग करायचं चालू आहे सगळी. आता हो का खोलते सगळं आता रिपेरिंग करायचं चालू आहे. आता आपण इथंच थांबलोय आता. रिपेरिंग करायचा चालू आहे. त्यामुळे आता भावांनो माझा एक मोबाईल एक लई हँग व्हायला लागला बघा. हँग व्हायला चलतंय चलतंय, बंद चालू बंद चालू बंद चालू व्हायला लागलं. टचपॅडला अचानकच हे होतं, टचपॅड गेलो होतं ना मध्ये माझं. हां, टचपॅड टाकले मध्ये भावानं. अहो माझ्या मोबाईल काय क्वालिटी बरं करता तुम्ही, ॲपलला महाग सरणार माझा मोबाईल आहे. पण काय करता आता, त्याची वय झाले झाले 5-6 वर्ष झाले त्याला बी आता. त्यामुळे आता वयनुसार सगळं हे होतच की आता माणसं खर्च मोबाईल तर काय आहे ती. त्यामुळे तुम्हाला सांगतो भावानं, तुम्हाला सगळं दाखवतो. हो तर स्वामी समर्थ मोटर रिवाइंडिंग आहे, मोटरचं दुकान आहे, संजय रिपेअरिंग वर्क्स आहे इंदापूर. तुम्हाला सगळं हो का ती दुकानं दाखवतो तुम्हाला. तर इथं श्री उद्योग समूह, यश रिपेअरिंग वर्क्स आहे. तर तुम्हाला सगळं दाखवतोय भावानं. हो का मी आपण इथं आलोया रॉयल एनफिल्डच्या समोर आहे भावानं. हे समोरच म्हणजे हां सगळं. ते कोणचा चौक आहे मामा?
हे वाघाचं कार्यालय.
वाघच नाही नाही ह्या चौकाला काय म्हणते ते? राधिका नगर ना?
हा राज.
हां, राधिका नगर. मग अशी म्हणलं होतं ध्यानात नाही गेलं. तुम्हाला खरं सांगतो, एक माझी एक विसरायची एक सवय लय लागायला लागली. 1-2 मिनटं सांगितलं तुम्हाला मागच म्हणलं असेल मी राधिका नगर, अचानकच म्हणलं मी राधिका नगर विसरून गेलं. त्यामुळे तेच सांगतोय तुम्हाला. राधिका नगर आहे. हो का, हे आता त्यांचं इथं दुकान आहे धनाजी पाटील. तर तुमचं नाव धनाजी पाटील आहे का? धनाजी पाटील, हां धनाजी पाटील. हो का, ह्यांचा इथं बोर्ड लावला आहे धनाजी पाटील. आता मोबाईलमध्ये तुम्हाला उलटं दिसेल सगळं. आता तुम्हाला दाखवतो मोबाईल आता. हा काय उलटं दिसेल तुम्हाला आता. हा अहो मी यूट्यूबर आहे हो, यूट्यूब ब्लॉग असतात माझं. हां, त्यामुळे मी लाईफस्टाईलचं सगळं जीवनावर मी करत असतो. जिथं जाईल तिथं ब्लॉग करतो. रोजचा एक ब्लॉग असतो माझा, तेच तर म्हणून आता <clears throat> तेच सांगतोय. आता गाडी नीट करायला गाडीचं टाकायला रोजचं लाईफस्टाईलचं करतो ना मी. त्याचा काय विषय नाही. तेच भावानं ते विचारत ते काय करताय, मी म्हणलं यूट्यूबर आहे मी म्हणलं ना, आपलं रोजचं जीवनाचं लाईफस्टाईलचं ब्लॉग करतोय. तर भावानं आपण आता चालू आहे गाडी खोलाय आता. आज थोडा बारीकच होईल जरा आता, कारण काय आपण फिरणार नाही थोडं भावानं आता.
तर भावांनो, तुम्हाला एक अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं. तर भावांनो, आता पुढचा एक ब्लॉग आपला इंदापुरातूनच होणार आहे. तर तुम्हाला ती पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल. इंदापुरात असं एक मोठंच ठिकाण आहे भावांनो, तीर्थस्थान आहे, ते तुम्हाला नक्की दाखवेल भावांनो. त्या तीर्थस्थानाला आपण जाणार आहे नक्की. तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये सांगणार मी. आता काय ह्या ब्लॉगमध्ये सांगत नाही ती काय ठिकाण आहे, कोणचं तीर्थस्थान आहे, तुम्हाला नक्की तर सांगेल भावांनो. ते आपण मी ते पुढच्या ब्लॉगमध्ये 2 दिवसात ब्लॉग करेलच मी, त्या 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 वाद नाही. तर भावांनो, तुम्हाला ते स्थान इतकं मोठं आहे की तुम्हाला सांगतो, इंदापुरातच मा नाही, माढा तालुक्यात बी नाही, इंदापूर तालुक्यातच तेवढं आहे ते तीर्थस्थान. ते तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे ती एक महान संतांचं स्थान आहे, ते बी आता तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगतो. तर भावांनो, इंदापूर म्हणजे बघा सगळं लय मोठं इंदापूर आहे बरं का. मी आता इथं तुम्हाला सांगतो, 5वी ते 10वी नारायणदास, 11वी ते 17वी I college. अजून तुम्हाला सांगतो इथंच आहे मी, 17वीला इथंच आहे. माझं MA second चालू आहे आता माझं. तर माझं कमीत कमी भावांनो माझं तर 11 ते 12 वर्ष झाले बाबा भावांनो इंदापुरात येतोय मी. इंदापूर अजून सगळं हिंडलो नाही, अजून सगळं सगळं इंदापूर हिंडलो नाही. तुम्हाला खरं सांगतो, इंदापूर इतकं मोठं आहे भावांनो, लय मोठं इंदापूर आहे. मला खरंच सांगतो, लय मोठं इंदापूर म्हणजे इंदापूर सिटी म्हणजे लय मोठी सिटी आहे. तर मला खरं सांगतो, मी लहानपणापासून इंदापुरात राहिलो, आलेलो, राहिलो नाही, आलो आहे लहानपणापासून. मग पाचवी म्हणजे काही लय वय नाही माझ्या भावाला. पाचवी म्हणजे मग कमीत कमी 6 ते 6, 9-10 वर्षाचा असेल मी तेव्हापासून इंदापुरात आलेलो आहे. माझं आता बघ 24,000 चालू रनिंग आहे भावाला. तर मग तुम्ही विचार करा केव्हापासून इंदापुरात आलो आहे. 9-10चा वय असेल म्हणजे पाचवी, काय लय विषय वय नसतं. तर ते मग तुम्हाला भावानं तुम्हाला सर्व दाखवतो बाबा. तिथं गणेश ऑटोमोबाईल सगळं सगळं दुकान लाईनच आहे भावानं. इतकं इंदापूर प्रसार होत चालले ना भावानं इंदापूर. मी जसं तुम्हाला सांगतो, इथं काहीच नव्हतं मी यायच्या आधी. मी मला लहान म्हणतो का, मला आठवत बी नव्हतं, इथं काहीच नव्हतं, राधिका नगर नव्हतं ना काही नव्हतं. तुम्हाला सांगतो, एक 10 ते 15 वर्षापूर्वी. तर आता 10-15 वर्षात इंदापूर इतकं मोठं होत चाललंय भावानं, लय मोठं होत चाललंय. इंदापूर एक स्मार्ट सिटी होणार आहे भावानं. काही दिवसात तालुका सुद्धा होऊ शकतो इंदापूर, एक ध्यानात घ्या. तुम्हाला भावांनो सगळे हो का इथं घरं हे अपार्टमेंटच बांधलेली बघा, सगळे अपार्टमेंटच आहे ते, सगळे इथं सगळे अपार्टमेंटच आहे ते सगळं तुम्हाला दाखवलं असतं इंदापूर फिरून. आता आपली गाडी इथं आहे. मला काय खोटं कशा सांगायचं का, गाडी रिपेरिंग करायला चालू आहे आपली, गाडी रिपेरिंग करायला चालू आहे भावांनो. आता गाडी व्हायला अजून वेळ लागेल. <clears throat> तीच तुम्हाला दाखवतो आता. वेळ हा लागणार असं तर कोणची गोष्ट काय साध्य करायला वेळच लागत असतो. कोणची पेक्षा गाडी असो, कोणची असो, करिअर असो, यश असो, कोणची बी गोष्टी लवकर लगेच होत आपल्याला वाटतं लगेच वाटावं, तसं नसतं भावांनो. कोणची बी गोष्ट तुम्हाला वारंवार सांगतोय, कोणची बी गोष्ट करायला मेहनत लागते. आता गाडी करायला त्या नीट करायला त्यांची मेहनत बघा, त्यांना किती घासावं लागतंय, हे करावं लागतंय, सगळं हे करावं लागतंय. तुम्ही बघून घ्या.
आता त्यांनी सीट कवर काढला, ते आता सगळं वेल्डिंग करायची, सगळं करायची. तर तुम्ही बघा, बघून घ्या, त्यांचं मेहनत ती त्यांची करते करते. मी मेहनत, माझे व्हिडिओ काढणं, मी व्हिडिओ काढणार मेहनत करतोय. कोणत्या बी गोष्टीत भावांनो मेहनत केल्याशिवाय फायदा नाही. कोणतं बी यश लगेच भेटत नाही भावांनो, असं मेहनतच करावं लागते. त्यामुळे भावांनो ध्यानात घ्या, मेहनत करा, यश नक्कीच भेटतं. एक ना एक दिवस यश भेटतं, नक्कीच भेटतं. त्यामुळे भावांनो हो का आता चालू आहे गोष्ट, आता सगळं चालू आहे, आता चालू आहे. आता मग गाडी नेट का रिपेरिंग करायला चालू आहे. तर तुम्ही बघून घ्या. अजून आपण आता रोडवर जातो भावांनो. आता इथं थांबून थांबून बी जरा कंटाळा यायला लागला. तर आता चालू आहे गाडी खोलायला चालू आहे. तर आता बघा तुम्ही गणेश, श्री गणेश वेल्डिंग वर्कर्स पंढरपूर इथं चालू आहे. माझ्या मागं चालू आहे. तर आपल्या मागाशी तुम्हाला हवेला येऊन दाखवलं असेल सगळं तुम्हाला. इंदापूर तुम्हाला म्हणलं ना, इंदापूर म्हणजे स्मार्ट सिटी होत चालले बा, नुसतं स्मार्ट सिटी. काय नव्हतं भावांनो. हो का, इकडं चिल्लारेच आहे ते अजून, इकडं वाढत चाल जाणार आहे बा इंदापूर, सगळं वाढत चाललंय. हो का, माझ्या मागं बघा तुम्ही किती इंदापूर मोठं होत चाललंय बा. हो का, आपलं रॉयल एनफिल्डचं शोरूम मगाशी दावलं होतं बा तुम्हाला, पलीकडे सह्याद्री मगाशी दाखवत असेल भावांनो. गिंबल आणलं नाही भावांनो, आज हातानंच काढतो मी. गिंबल नाही, मोबाईल नाही, त्यामुळे हां, त्यामुळे चालतंय. हो का, सगळीकडे हो का सगळं सगळं मग चालू आहे. हो का, आयुर्वेदिक पंचकर्म क्लिनिक, मेडिकल आहे, औषधी भावांनो. इंदापूर म्हणजे स्मार्ट सिटी होणार आहे बघा, लय मोठं स्मार्ट सिटी होणार आहे. माणसं माझ्याकडे हो का हो का बघते ती काय करते काय माहिती. हो का, ज्यांच्या महिन्यात क्षेत्र मेहनत मेहनत करते तुम्हाला दाखवतो आणि कोण कशी कशी मेहनत करते ती तुम्हाला सर्व काही शेअर करीत भावांनो. लाजायचं नाही बघा, लाजल्यावर कमी काढल्या कोण आणून देत नाही भावांनो, कमी पडल्यावर कोण आणून देत नाही, हे बरोबर ध्यानात ठेवा. कमी पडल्यावर कोण आणून देत नाही, विशेष तुम्ही ना मग सांगतो तुम्हाला, हे एवढं एक ध्यानात ठेवा. आता त्यांची मेहनत तुम्हाला दाखवतो बघा. ह्यांची आता वेल्डिंग करते बघा, आता वेल्डिंग चालू आहे ह्यांची आता. बघा बघा, तुम्हीच बघू शकता किती मेहनत चालू आहे त्यांची आता. बघा बघा, हे वेल्डिंग मारते ते त्यांची मेहनत किती चालू आहे बघा. आपल्या मोबाईलला क्वालिटी कमी आहे बरं का भावांनो, एवढं काय काळं दिसते, थोडं थोडं काळं दिसतं, का हे दिसतं, त्यामुळं मग हे ध्यानात घ्या भावांनो. <clears throat> बसू आता भावांनो. तुम्हाला भावांनो आपल्याला हो मला वाटतं, मला बी लगेच वाटतं की यश लगेच भेटावं, मी बी लगेच सक्सेस व्हावं. मला बी लगेच वाटतं कोणत्या बी गोष्टीत असं भरतीत म्हणा, कोणत्या बी यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, कोणत्या बी गोष्टीत आता मेहनत करतोय, मला लगेच वाटतं यूज यावी, हे व्हावं ते व्हावं. मला भावांनो, मला जर हे करायचं ना, माझ्या इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, यूट्यूब म्हणा, ग्रीप तर द्यायची म्हणलं भावांनो, मला लगेच ग्रीप द्यायची. पण नाही ना भावांनो, मला तसं घ्यायचं नाही. लगेच मला भाऊ सबस्क्राईब वाढून लगेच मॉनिटाईज करायचं आहे नाही, नको मला नाही ना, तसं करायचं नाही ना. मेहनत करूनच मला सक्सेस व्हायचं, मेहनत करून सगळ्यांच्या समोर येऊन मेहनत ती टिकतं भावांनो. हे डायरेक्ट ग्रीप घेणं, डायरेक्ट व्हायरल करणं तसं नाही भावांनो. हा दमादमाने जे का जसं होईल तसं तीच कायम टिकतं. आणि तुम्ही डायरेक्ट ग्रीप देणार तर डायरेक्ट ते सबस्क्राईब वाढवून घेणार, त्यात माझं नसते भावना, त्याला काय महत्त्व बी नसतं. जा झिरोतनं हिरो होणं हे लय महत्त्व आहे भावानं. डायरेक्ट हिरो होणं ते लय चुकीचं आहे भावानं. झिरोतनं हिरो व्हायचं आपल्याला, डायरेक्ट हिरो नाही व्हायचं. त्यामुळे हे इकडे ध्यानात ठेवा भावानं. त्यामुळे भावांनो आपण आता चालू आहे हो का, कामं चालू आहे. गाडी आपली स्प्लेंडर तिथं लावली आहे, तर तुम्ही बघून घ्या आता. तर भावांनो हो का आपण गाडी आता निघताना तुम्हाला आता टाकतो ब्लॉग आता तुम्हाला. तर थोडं एक थांबू आता 5 मिनटं आपण, त्या जरा एक पेमेंट करायचं आहे मला, त्यामुळं 5 मिनिट थांबू भावांनो. तुम्हाला गाडीचं सर्व रिपेअरिंग करायचं हो का, तुम्हाला दाखवतो मी अजून का किट. हां, पॅकिंगचं कोणचं किट टाकता तुम्ही गाडीचं? डिकीला हीच टाकता ना? मग टाका हीच.
बारका बेडे बसायला बारका बेडे
काय म्हणजे पॅक असं पॅक होईल बरं का?
हॅलो. हां.
किट दाखवतो भावांनो आपण, बघू आता किट कसं टाकायचं ते. आता काय विषय आता बघतोय आता. हीच ब्रॅकेट टाकता ना? होय, काय म्हणतोय? एक मिनिट दाखव,
पॅकमध्ये.
सोडा 2 मिनिट. हो का भावांनो, ही ब्रॅकेट आहे. ब्रॅकेट म्हणते ते कोणतं टाकायचं ब्रॅकेट. आता बघू आता कसं आहे ब्रॅकेट. झालं ब्रॅकेट तयार बी भावांनो, लय वाढ भरणार काम फास्ट आहे म्हणल्यावर तर होणारच की. हीच ब्रॅकेट आहे का?
हां.
पॅक होत नाही टाकी, मग बनवा की मग, करा करा.
पट्ट्या बनवायच्या त्याला. मला टाकी बसती का ते बघू दे काय.
बघा की, बघा की मग साईज हे मग ते आता टाकी बसते ते बघते भावांनो, ते पण बघतो बघत राहू आपण. मला काय दाखवतो मी सगळं.
या आपा.
टाकी बसते का ते भावानं दाखवते ते 2 मिनिटाला. तर भावानं मला एक पेमेंट करायचं, तुम्हाला एक 5 मिनिटात तुम्हाला लगेच ब्लॉग दाखवतो कशी कशी टाकी बसवते ती तुम्हाला दाखवतो भावानं. एक मला 5 मिनटं पेमेंट करायचं आहे, तुम्ही नंतर भेटूया नंतर. तर भावांनो आपली गाडी झालेली आहे. गाडी बघा खूप वेळ लागला, 3-4 तास गेले. तुम्हाला जर 3-4 तास वेळ करायचं म्हणजे आपल्याला जमत नव्हतं भावांनो. तर भावांनो का आपण बघू शकता, तुम्हाला आता डिक्की कशी बसवली ते दाखवतो तुम्ही. तर बघून घ्या भावांनो की पॅक बसवले बघा, हालत बघा, हालत बिलत नाही काय सुद्धा. पट्टी बिट्टी मस्त बसवली ह्यांनी, पट्टी बिट्टी मस्त बसवून घेतली भावांनो. डिक्की बी हालत नाही काय नाही. तसं सगळं दाखवलं तुम्हाला, दाखवतो बघा. हो पट्टी बिट्टी मस्त बसवली ह्यांनी. तर बघून घ्या, वेळ गेला 3-4 तास भावांनो. 3-4 तासात जर व्हिडिओ बनवायचा असता तर लय वेळ होतो, बरोबर मोठा व्हिडिओ होता होता. तर भावांनो आता आपण निघतोय घरी आता. तर भावांनो कसा व्हिडिओ कसा वाटला भावांनो? तर आपले हे लाईफस्टाईल जीवनचं तुम्हाला सांगत होतो, जीवन हा लाईफस्टाईलचं सगळं सांगत होतो. मग रोजचं आपलं ब्लॉग टाकतोय मी, काय असं काय फालतू गोष्टी वेळ घालवत नाही.
तुम्ही फालतू गोष्टीला वेळ घालवण्यापेक्षा रोजचं काही तर नवीन ज्या माणूस जीवन जगते ते नवीन बघत जावं. चॅनलला सबस्क्राईब करत जा. व्हिडिओ आवडला तर नक्की फॉलो करा भावानो. इंस्टाग्रामची ID माझी धीरज जाधव 73 ऑफिशियल बॉय आहे माझी. तर भावांनो, मग आपण आता जातोय घरी आपण भावांनो. आजचा ब्लॉग हा होता आपला. तर भावांनो, हां हो का, बघा बघा भावांनो, माझं कसं बोलणं खूप त्यामुळे भावांनो, कोणत्या बी क्षेत्रात असो, चाच पडायचं नाही, कसं सवय लागत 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 असते. त्यामुळे भावांनो, तुम्हाला सांगतो, इंस्टाग्रामला फॉलो करा, धीरज जाधव 73 ऑफिशियल बॉय माझ्या इंस्टाग्राम ID. तर यूट्यूबला सबस्क्राईब, व्हिडिओ आवडला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा नक्की भावांनो. तर जय महाराष्ट्र, जय हिंद.